इकडे पुढं मागं
ए, हा बोल नका.
न्यूटन.
नमस्कार, मी तुम्हाला भूमितिक आकृत्यांबद्दल माहिती सांगणार आहे. माझ्या हातात जो आकार आहे तो इष्टिकाचिती आहे. इष्टिकाचितीला बारा कडा असतात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. इष्टिकाचितीला सहा पृष्ठभाग असतात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. इष्टिकाचितीला आठ कडा असतात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. इष्टिका इष्टिकाचितीसारख्या दिसणाऱ्या वस्तू वीट, टीव्ही इत्यादी.
छान.
आणि हा आहे शंकू. शंकूला एक कडा असतो व एक कोपरा असतो. शंकू हा एका वक्र पृष्ठाने बनलेला असतो. शंकूसारख्या दिसणाऱ्या वस्तू टोपी, आईस्क्रीमचा कोन, मेहंदी कोन.
वा वा, छान.
चा जो आकार आहे तो दंडगोल आहे. दंडगोलाला दोन कडा असतात. एक, दोन. दंडगोलासारख्या दिसणाऱ्या वस्तू बॉटल इत्यादी. आणि हा आहे वर गोल. गोलाला एकही कडा व एकही कोपरा नसतो. वक्र गोलाकार पृष्ठाने गोल तयार होतो. गोलासारख्या दिसणाऱ्या वस्तू बॉल, गुलाबजामुन इत्यादी.
वा वा.
वर्तुळाच्या मध्यभागी असणाऱ्या बिंदूला केंद्रबिंदू असे म्हणतात. केंद्रबिंदूपासून दुसऱ्या बिंदूला केंद्रबिंदूपासून दुसऱ्या बिंदूपर्यंत जाणाऱ्या रेषेला त्रिज्या असे म्हणतात. केंद्रबिंदूपासून दोन्ही बाजूला जोडणाऱ्या रेषेला व्यास असे म्हणतात. वर्तुळाच्या दोन्ही बिंदूला जोडणाऱ्या रेषेला जीवा असे म्हणतात. व्यास व्यास ही सर्वात मोठी जीवा होय. धन्यवाद.
व्हेरी.
माझे नाव लक्ष्मण तिरुपती राजुरे. शिकूया बेरीज आनंदाने. ही ही आहे अलीबाबाची गुफा.
तुला पुढे या, इकडून ये. तू इथे.
हे अलीबाबाची गुफा. अलीबाबाच्या गुफेला दो दोन खिडक्या असतात. ही कन्यामणी घ्या.
येऊ किती?
किती घेतल्या? किती घेतल्या सांगा.
तीन.
या खिडकीतून टाका. हा. या या खिडकी किती घेतल्या?
चार.
या खिडकी.
काय बाबा?
खुलजा सिंग ला अलिबाबाचा गुफा आता उघडणार आहे. खुलजा सिम सिम.
फुलजा सिम सिम.
ऐकतोय. काय जादू झाली भाऊ?
इकडनं किती टाकले?
तीन.
तीन.
इकडनं
चार.
चार.
दोन्ही एकत्र अं, मिळून सात सात मणी झाले. बेरीज म्हणजे एकत्र मिसळणे. धन्यवाद.
बरं.
वा वा, बढिया बढिया.